नहीं चलेगी, नहीं चलेगी, दादागिरी नहीं चलेगी, झालेच पाहिजे, झालेच पाहिजे, विशेष जनसुरक्षा विधेयक रद्द झालंच पाहिजे, अशा प्रकारे मंगळवारी 22 एप्रिल रोजी अलिबाग शहरात घोषणा देण्यात आल्या. सरकारने शहरी नक्षलवादाचा विरोध करण्याच्या नावाखाली विशेष जनसुरक्षा विधेयक तयार केला आहे. या विधेयकामुळे आता जनतेच्या अभिव्यक्ती स्वातंत्र्याचं तसंच अन्यायाविरोधात संघटित होण्याचे अधिकार संपुष्टात येण्याची शक्यता वर्तवली जात आहे. या विधेयकाविरोधात सर्वत्र सरकारविरोधात असंतोष घुमसत असून, महाविकास आघाडीच्या माध्यमातून मंगळवारी जिल्हाधिकारी कार्यालयावरती मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं. या मोर्चामध्ये हजारो नागरिकांनी सहभागी होत विशेष जनसुरक्षा विधेयकाला विरोध केलाय. तर या विधेयकामध्ये बेकायदेशीर कृती व बेकायदेशीर संघटना याबाबतच्या व्याख्या हेतूत अत्यंत ढोबळ ठेवण्यात आले आहे. कोणते कृत्य बेकायदेशीर आहे व कोणती संघटना बेकायदा आहे हे ठरवण्याचा अधिकार सरकारला देण्यात आला आहे. तर विधेयकानुसार सरकारने बेकायदेशीर म्हणून घोषित केलेल्या संघटनेच्या सभासद व सहकाऱ्यांसाठी कारावास व लाखो रुपयांचा दंड अशा भयानक तरतुदी प्रस्तावित करण्यात आल्या आहेत. या विधेयकामुळे जनतेच्या अभिव्यक्ती स्वातंत्र्याचं तसंच अन्यायाविरोधात संघटित होण्याचे अधिकार संपुष्टात येणार आहेत. त्यामुळे आता महाविकास आघाडी या विधेयकाविरोधात आक्रमक झाली आहे.
महायुतीच्या सरकारने आणलेलं जनसुरक्षा विधेयक हे अतिशय खतरनाक असं विधेयक असून ते रद्द करण्याच्या मागणीसाठी.